हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा व्हिडिओ शेवट लोक पाहिजा. थोडासा व्हिडिओ पाहता आणि मग म्हणता कॉमेडी नाही. तवा व्हिडिओ शेवट लोक पहा, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटीन. आणि हो, या व्हिडिओला एक लाईक करजा. तुम्ही व्हिडिओ पाहू राहिले पण लाईक करूच नाही राहिले, लयच कमी लाईक येऊ राहिले ना. मग एक लाईक करजा ना राजा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करजा. आणि करजा ना मग राजा. जास्त काही म्हणून नाही राहिलो तुम्हाला मी. एक लाईक करजा, व्हिडिओ शेअर करजा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करजा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
अबे चाल ना बे, चाल ना. किती उशीर करतं? आज बी उशीर करता का का तू? आज भुऱ्या बी लवकर आला ना, चाल ना मग पटकनी. आता कोणाची वाट पाहू राहिला तू?
आज मौसम बेईमान आहे, असं वाटतंय पाऊस येणार आहे आणि शाळेला सुट्टी भेटणार आहे.
तू रोज रोज शाळेत चाट मारत, हे पाहून मास्तर त्या घरी तरी टीसी नेऊन देणार आहे. मग हे पाहून त्या बाप तुले असा बजाळणार आहे की बुराड बजाळणार आहे. मग त्या बाप तुले एक ॲटो घेऊन देणार आहे. मग तू गावाच्या स्टँडवर लोकांना म्हणणार आहे, भाऊ चला ना, चालत नाही का? अरे चलो चलो चलो, 10 रुपये तिकीट, 10 रुपये तिकीट, 10 रुपये तिकीट.
अरे वा, तू ॲटो घेशील, मग मला फुकटा फाकटा शाळेपर्यंत सोडशील. अरे वा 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 वा, जमली भट्टी. लेका केश्या, भुऱ्या, तुम्ही माझ्या दोस्त आहे का दुश्मन आहे बे?
हम तो तेरे दुश्मन दोस्त है.
अरे चला ना झाकट पाळे हो, अजून किती टाइम लावता? खिचडी संपून जाईन ना, काल भेटली नाही. अरे का रे बा झिंगऱ्या, अबे लेका आम्हाला झाकट पाडा म्हणू राहिला, तू कुठे होता आता लोक? अबे लेका, मी ते माझ्या घरची गोरं व्हायची क्रीम संपली होती, तर ते मी आणायला गेलतो. ते लावल्याशिवाय आपण घराच्या बाहेर निघत नाही ना. अरे पारे बा, या डोंबळाले बी गोरं व्हा वाटते. झिंगऱ्या, तो किती बी लावली बेटा तर तू काही गोरा होणार नाही. देवानं नॅचरल कलर दिलेला आहे, तर त्याच्यावर माणसानं गर्व करायला पाहिजे. काय ले गोरं व्हा लागते बे? उंदर गोरं असं काही नसते लेका. तू काय घेऊन बसला मनावर? कितीक लावशील ते? बिन फालतू पैसे कमावता लेका. तुया बापाचा टिन टप्पर वाजू, भुऱ्या मला डोंबळा म्हणतं.
ए भुऱ्या, त्याला डोंबळा म्हणू नको, ते फक्त उंदरं होय.
तुया आबाचा टिन टप्पर वाजू, तू बी मला उंदरा म्हणून राहिला. तुमच्या दोघांना दाखवतो माझ्या, थांबा. ए केशिया, भुऱ्या, झिंगऱ्या, बस करा ते भांडणं, चला शाळेत. नाही तर मा बाप खरंच मला ॲटो घेऊन देईन. चलो चलो चलो, 10 रुपये तिकीट, 10 रुपये तिकीट. कसं दिसेन ते? नाही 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 नाही, त्याच्यापेक्षा शाळेत जायला पुरते, शाळा शिकायला पुरते. ए चला पटकन.
ओ पोरो, चला शाळेत. किती उशीर लावता?
अरे गुरुजी, तुम्ही दिला का राजीनामा तुम्ही?
राजीनामा देणार होतो, पण ते घराचे EMI आहे ना, म्हणून कॅन्सल मारला. म्हटलं तुम्हाला झेलायला पुरते, ते EMI थकवायला पुरत नाही. पण तुम्ही इथं कशासाठी थांबले? वा शाळेत लवकर.
आता या मास्तरले काय सांगा, काहीतरी कारण लावा लागेल. ते आम्ही यासाठी थांबलो की हा जो भुऱ्या आहे की नाही, याच्या घुटण्यात मेंदू घुसला, तर याले दवाखान्यात न्या लागते अर्जंट.
का बे, काही फेकता का? माया कोणता घोटण्यात मेंदू घुसला? काही सांगता का मास्तरले? अबे हो केला, मुका बसणं होय तो या जाग्यावर, नाही तर ते मास्तर वर्गात गेल्यावर आपल्याला कोंबडा करीन. होता कोंबडा तू, बस मुका.
घुटण्यात मेंदू, हे तर नवीनच बिमार दिसू राहिली. हे चायना बिना आली काय? ए भुरिया, लेका काय झालं रे तुले?
गुरुजी, राजा ते माया का नाही, माया ते घुटण्यात मेंदू घुसला ना, त्याच्यानं माया डोकं दुखू राहिलं.
अरे बापरे. मग मी काय म्हणतो, तू तोंडाला काहीतरी मास्क बीस वापरत जाय आणि पटकन दवाखान्यात न्या रे पोट्ट्याले, पटकन घेऊन जा.
गुरुजी, राजा ते का नाही याच्या घरी काही पैसे नाही दवाखान्यात न्याले, तर आम्ही यासाठी थांबलो होतो की कोणा मोठा माणूस आलं तर त्याजवळून 500 रुपये घेतो आणि याला दवाखान्यात नेतो.
500 रुपये? 500 रुपयात दवाखाना होईन का याचा? बरं बरं, मी काय करतो, तुम्हाला का नाही 1000 रुपये देतो. याचा चांगला दवाखाना करा आणि तुम्ही शाळेत या, याला आराम करू द्या घरी.
अरे गुरुजी, तुम्ही काय देता? आम्ही करतो काही ना काही, आम्ही मेळ बसवतो. तुम्ही राहू द्या.
ए केशा, इकडे. बावल्या, मुका बसणं. मास्तर 1000 रुपये देऊ राहिला ना, संध्याकाळी मस्त कोंबड्याची पार्टी करू ना. चालला मोठा खरं बोलायले.
नाही पाहिजे का? करता का? काही ना काही मेळ लावता का? घ्या ना, नाही तर 1000 रुपये घ्या, पटकन याला दवाखान्यात न्या.
गुरुजी, मी बी तेच म्हणून राहिलो, आता कोणता मोठा माणूस येईन, आम्ही कोणाला मागू पैसे? तुम्ही देऊ राहिले ना, द्या मग, आणा बरं इकडे ते 1000 रुपये.
बरं बरं, हे 1000 रुपये घे आणि या भुऱ्याले पटकन दवाखान्यात ने आणि तुम्ही तिघ जण शाळेत या आणि याले घरी सोडा.
आणा, द्या इकडे.
चला पोट्ट्यो, मला उशीर होऊ राहिला, मी निघतो, पण याला दवाखान्यात घेऊन जा पटकन अर्जंटमध्ये.
वा रे वा झिंगऱ्या, काय दिमाग लावला तो. संध्याकाळून कोंबड्याची पार्टी पक्की, मस्त कोंबडा मारू, एकच नंबर काम केला तो. अबे आपल्या संग राहसान तर अशीच ऐश करसान. ते 1000 रुपये भेटले ना, पाय मग कोंबड्याचा मेळ लाव पटकनी.
कोंबड्याची पार्टी संध्याकाळून करायची आहे. आता शाळेत चला सगळे सगळे.
माया कसं रे बुवा, आता मले तर काही शाळेत येता येणार नाही, मग मायावरची खिचडी कोण खाईन? मले येऊ द्या ना लेका, मले येऊ द्या बरं. अबे भुऱ्या, तू बिमार आहे ना, काय घुटण्यात मेंदू गेला ना लेका, तू काय शाळेत येतं बे? मले ते काही माहित नाही बुवा, मले शाळेत यायचं आहे. मी ते खिचडी काही सोडणार नाही. माझ्या घरी तसाही स्वयंपाक होईल नाही, दिवसभर मला उपाशी राहावं लागेल. कमीत कमी ते खिचडी खाऊन मग पोट तर भरीन. आणि ते कोंबड्याची पार्टी संध्याकाळून करता म्हणता तुम्ही, आता करा, नाही तर मग मला शाळेत येऊ द्या, काही ना काही मेळ बसवा माया. चाल चाल, तू बी शाळेत चाल, काही टेन्शन घेऊ नको, खिचडी खायची ना तुले, चाल मग.
अबे तर लेका, मास्तर जवळून 500 रुपये चाटले ना आपण, शाळेत नेलं तर सगळं भांडा फोड होईन ना, मास्तरले काय सांगशील?
केशा लेका, लयच टेन्शन घेतले का तू? एवढं काय टेन्शन घेऊ राहिला? ते सगळं मायावर सोड. फॉर्म्युला 36 आहे ना आपला, तोच वापरू आपण.
लेका मी कुठे बसू रे? मला जागा द्या ना, मला बसू द्या ना. अबे ओ, तिथंच थांब ना तू. तुला फॉर्म्युला 36 माहित नाही का? मास्तर तुला जागेवर बसवीन.
अरे भुर्या, तू कसं काय आला इथं? दवाखान्यात गेला नाही का तू?
अरे बापरे, आता काय सांगू? गुरुजी, आम्ही याले दवाखान्यात घेऊन गेलतो, पण तिथं 1000 रुपयात काहीच होणार नव्हतं. तर डॉक्टर म्हणे बा 10,000 रुपये लागतील कमीत कमी, 10,000 रुपये घेऊन या, नाही तर काही तुम्ही येऊ नका म्हणे. आणि त्यात त्याचा लंच टाइम होता. म्हटलं मग आता 10,000 रुपये जमा करायला लागतील. तर म्हटलं आता आम्ही कोणी मोठा माणसं भेटले की त्याच्याकडून पैसे जमा करतो आणि याची ट्रीटमेंट करतो.
अबे हुकेला, आता मास्तर 10,000 रुपये देईन काय? 1000 रुपये तर मोठ्या मुश्किल निघालेच नाही जुळून, आता 10,000 रुपये मागायला चालला.
केशा, फाटक्यात पाय घालायची सवय आहे का बे तुले? मुका बैस ना, मी करून राहिलो ना काही ना काही. फॉर्म्युला 36 तुला माहित नाही का? चालला मोठा बडबड करायला, बस मुका. हा हा हो गुरुजी, 10 नाही 15 मागितले होते. यांना काही बरोबर ऐकलं नाही. मी ऐकलं राजा 15,000 रुपये लागतात. आता माझ्या घरी खायची सोय नाही, मी कुठून 15,000 रुपये आणू? माझ्या घुटण्यात मेंदू गेला, आता माय कसं होईल? कोण देईन मला पैसे? माझी तब्येत कशी बरी होईल? अरे नाही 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 गुरुजी, 15 नाही 25 मागितले होते. या दोघांनाही बरोबर ऐकलं नाही.
अरे बाप, 25,000 रुपये? अरे कुठून जमा करसान रे तुम्ही?
गुरुजी, आम्ही पोरा पोरायनं त्याचा बी विचार केला. दोस्त आहे ना आमचा भुऱ्या, मग त्याच्यासाठी आम्ही काही ना काही करू म्हटलं. जे म्हटलं राहतं घर आहे की नाही ते एखाद्या श्रीमंत माणसाला विकून टाकू, म्हणजे पैसे येतील. आणि जे जमीन आहे की नाही ते जमीन बी विकून टाकू, म्हणजे आणखीन पैसे येतील. असं करता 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 पुरी प्रॉपर्टी विकून टाकू, पण या भुऱ्याला बरं करूनच राहू.
का बे, तुला जर घरी कोण टाकलं तर बाप बजाळणार नाही का तुले? चालला मोठा घरी गेले.
केशा, कोणत्या नक्षत्रावर जन्माला आलता बे तू?
तू काऊन विचारू राहिला? मलाच माहिती नाही का मी कोणत्या नक्षत्रावर जन्माला आलतो तर?
मी सांगतो ना, मला सरच माहित आहे. तू काने फाटक्या नक्षत्रावर जन्माला आलता, म्हणून तुले सदै सदै फाटक्यात पाय घालायची सवय आहे. मुका बैस ना, मी मेळ लावून राहिलो ना.
अरे पोट्ट्यो, 25,000 पाहिजे ना, तर थांबा, मी का नाही आमच्या स्टाफमध्ये का नाही वर्गणी करतो. तेवढ्यात होऊन जाईल ना तुमचं? का अजून लागतील?
का बे, या मास्तरला तर खरंच वाटू राहिलं. अबे घुटण्यात मेंदूची कोणती बिमारी असते का? याला त्याला का खरंच वाटू राहिलं? आता स्टाफ मध्ये वर्गणी करायला चालला.
तू या बापाचा पोरगा केशा, तू कायले फाटक्यात पाय घालून राहिलाय बे? मुका बस ना, बडबड करू राहिला. ते मास्तर ऐकून घेईन तर भांडा फुटीन, रट्टे खाईन ना. गुरुजी, ते 25 तर फक्त फीचे आहे म्हटलं, बाकी त्याचं operation depression, CT scan, MRI, X-ray, sonography सगळंच करावं लागते. ते करून बी याचं ऑपरेशन होईल आणि त्या ऑपरेशनला पैसे लागतील, तर कमीत कमी 30-40 लाख रुपये तर लागतीलच लागतील. पहा मग तेवढी वर्गणी करून टाका.
एम आयचा टिन टप्पर बाजू माया कोणतं CT scan, MRI, X-ray बिक्सरे काढायला लावला बे? काय झालं मले? मी तर चांगलाच हाव ना लेका. 40-50 लाख रुपये काय पाहिजे? भुऱ्या, तुला पैसे पाहिजे नाही का बे? मुका बस ना. 40-50 लाख रुपये भेटले तर भेटले, आपलं सारखं होऊन जाईल ना, काही ना काही धंदा पाणी चालवून जाईल आपला. लेको, मास्तर जर माहीत पडलं की मला काहीच होईल नाही तर आपली काही खैर नाही बाबू. कोण सांगणार आहे मास्तरले? तुम्ही दोघं जण फक्त मुके बसा. आम्ही दोघं जण करू आलो ना, लावू राहिलो मेळ. तुम्ही लेको बडबड करून भांडा फोड करता. होय तो जागेवर मुकड्यानं. गुरुजी, आता माय ऑपरेशन बी करा लागते राजा. माय ऑपरेशनले 40-50 लाख रुपये कुठून येतील? मी तर लय गरीबाचा पोरगा हाव. माय तर दोन टाइम खायची सोय बी नाही. आम्ही फक्त पिझ्झा खाऊन खाऊन जगू राहिलो राजा. आमच्या घरात गव्हाचा एक दाणा नाही राजा. कोण देईन एवढे पैसे आम्हाले? आम्ही गरीब पोरगा हो. आता माय काही खरं नाही.
अरे हो का रे भुऱ्या, फक्त पिझ्झा खाऊन जगू राहिला का तू? तुझ्या घरात गव्हाचा दाणा नाही का? अरे बाप रे, एवढी गरिबी कोणावर नाही याव रे. तू एक काम कर, माझ्या घरी तो बाबाला पाठव आणि चांगल्या पायल्यातून पायल्या मी गहू देतो. मग ते पिझ्झा खायचं काम नाही पडणार तुले. तुझ्या तब्येतीला चांगला नाही बाबू, ते घरचंच खाणं खाव. लेको, मी बी मदत करायला तयार आहो, पण आमच्या स्टाफ मधून एवढे मोठे पैसे काही जमा होते नाही. आता कुठून मेळ लावसान तुम्ही एवढे मोठे पैशाचा?
अरे गुरुजी, तुम्हाला सांगितलं ना, ते रायतं घर आहे ते विकून टाकू, जमीन जुमला सगळं विकून टाकू, पण याले दुरुस्त करू. तसं म्हटलं आम्ही गिराईक पाहून ठेवेल आहे. अरे संध्याकाळून येणार आहे तर त्याला आम्ही परस्पर विकून टाकणार आहोत.
मी तर लेका तुले हरामी समजो रे, पण तुले चांगला माणूस निघाला, देव माणूस निघाला तू. तू त्या मित्राला वाचवायसाठी स्वतःचं राहतं घर, जमीन जुमला सगळं विकू राहिला. लय मस्त पोरगा आहे रे तू, लय मस्त पोरगा आहे.
अरे गुरुजी, तुम्हाला कोणा सांगितलं की मी माझ्या रायतं घर अन जमीन जुमला ऐकू राहिलो म्हणून?
आता तूच बोलला ना की जमीन जुमला राहतं घर सगळं विकून टाकणार आहे म्हणून.
अरे हो गुरुजी, मी बोललो की जमीन जुमला घर बीर सगळं विकून टाकणार आहे, पण ते माया घर अन जमीन जुमला ऐकणार नाही मी.
मग कोणाचं ऐकू राहिला? या केशाचं, झिंगऱ्याचं का? अरे वा वा वा, काय दोस्ताना आहे तुमचा, एकच नंबर. असा दोस्ताना पाहिजे माणसाचा. तुम्ही माझ्या वर्गात शिकायला आहे, मला याचा गर्व आहे. राजा, या भुऱ्याला वाचवा, पण तुम्ही करा काही ना काही.
का बे लेका, तो झिंगऱ्या तर भूमिहीन आहे, त्याचं फक्त झोपडा आहे, ती अतिक्रमणात. आणि माया बापाले घरकुल योजनेत घर भेटेल आहे, ते तर अजून बांधायचं राहिलं. मग कोणता जमीन जुमला आणि घरदार ऐकणार आहे तू?
लेका केशा, आता तर कन्फर्म झालं, तू फाटक्यात पाय घालू घालू फाटक्या नक्षत्रावर जन्माला आला बे. मुका बैस ना लेका. अरे गुरुजी, ना माया घर ना केशाचं ना झिंगऱ्याचं, आमच्या तिघापैकी आम्ही कोणाचंच घर ऐकणार नाही. त्या भुऱ्याचं बी घर ऐकणार नाही आम्ही.
काय गोष्ट करतं? तुमच्या तिघा चौघाचं बी नाही, मग कोणाचं घर विकू राहिले तुम्ही?
अरे गुरुजी, तुमची चांगली तीन मजली बिल्डिंग होय, आम्ही त्याचा सौदा करून आलो. मगा एक म्हटलं पार्टी भेटली मस्त, ते म्हणे की आपल्याला बिल्डिंग पटली, आताच खरेदी करायची आहे, तुम्ही फक्त कागदावर सही द्या. तुम्हाला मदत करायची आहे ना, तर तुम्ही कागदावर सही द्या. तुमचं 2 एकर वावर आणि तीन मजली बिल्डिंग आम्ही विकून टाकू, पण या भुऱ्याला दुरुस्त करू.
अरे बाप रे बाप, काय पोर आहे माझ्या वर्गात. देवा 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 देवा, हे तर मलेच विकायला निघाले. माय घरदार सर्व जमीन जुमला सगळं विकायला चालले. भलाईचा जमाना नाही राहिला. हे पोरं तर मलेच विकायला निघाले, कोणाला मदत करायला पुरत नाही रे देवा. काल यायच्या कावापायी मी राजीनामा द्यायला चाललो होतो, पण एवढ्या कष्टानं म्या तीन मजली बिल्डिंग बांधली, त्याची EMI थकेल आहे, ती EMI कशी भरू याचा विचार माझ्या मनात आला, म्हणून मी राजीनामा देण्याचा विचार मागे घेतला. पण मी आता खरंच राजीनामा देतो रे. अजून का मी या वर्गात शिकवायला थांबलो ना, तर हे पोरं माझ्या जमीन जुमल्या सकट मले बी विकून टाकतील. काही खरं नाही या पोराचं. चाललो मी राजीनामा द्यायले.
अरे बापरे, गुरुजी तर गेले, मग माया आता तब्येत कशी बरी होईन? माया ऑपरेशन कसं होईन? अ गुरुजी, अ गुरुजी, थांबा ना. अ भुऱ्या, कायले टेमलून राहिला? तुझी तब्येत तर चांगली आहे ना बे बावल्या. आपण तर मास्तरले चाट मारली होती ना, आता आपले हजार पकले. आता मास्तरले माहित बी पडला आणि भांडा फुटला बी तरी काही फरक पडत नाही. मास्तर गेला राजीनामा द्यायले आणि आपली पार्टी पकली. पकली रे पोट्टो, पकली पार्टी पकली. ढिंचक डिजांग ढिंचक डिजांग. तुम्ही आतलोक आले म्हणजे व्हिडिओ तुम्हाला बमाट आवडला. मग राजा सबस्क्राईब करा ना, कशाची वाट पाहू राहिले? असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणून राहिलो ना, मग पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. करा मग सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.